माऊलीचा गजर, गजर माऊलीचा गजर.
आजच्या दिंडीवारी वेळी कीर्तनाद्वारे समाज प्रबोधन. तुमच्या लाडक्या लेकीला तुम्ही शाळेत पाठवा, तुम्ही शाळेत पाठवा, शिकायला लाजू नको ग, येडवाणी वागू नको ग.
अडाणी राहून बाई ग वाटोळ करू नको ग. ए घे ग घे फाटीन पेन्सिल हातात घे. ए घे ग घे फाटीन पेन्सिल हातात घे. आपल्या मुलांना शाळेत पाठवा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षणाशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाही. हो, हे शक्य आहे. परिवर्तन शिक्षणातूनच समृद्धीकडे. ए जाग जा, आपल्या पालिकेच्या शाळेत जा. सुंदर संपन्न आहेत त्या. ए जाग जा, आपल्या पालिकेच्या शाळेत जा. ए या रे या, आपल्या पालिकेच्या शाळेत या. राजर्षी शाहू दलाची ही वारी घेऊन आलो विठू दरबारी. शिक्षण संस्काराची आली या जोडी, लागो सर्वांना पर्यावरणाची गोडी. प्लास्टिक बंदीचा आग्रह करू, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावू, इकोब्रिक्स स्वीकारू. थांबा थांबा, सांगतो आणि दाखवतो. हे इकोब्रिक्स, इकोब्रिक्स म्हणजे प्लास्टिक कचऱ्याचा रियूज करून त्यांचा विटांसारखा वापर करा. म्हणजेच याच प्रकारे वसुंधरेचं हिवलेनं, वृक्षांना वाचवणं, माती वाचवा, माती वाचवा, पर्यावरणाची कास हाच सर्वांचा विकास. हेच मागणे मागावे, हो हेच मागणे मागावे, हेच मागणे मागावे, हो हेच मागणे मागावे. ए धर्म जातीवर नको हे दावे, माणुसकी जपत एकत्र यावे, सर्वांचे कल्याण व्हावे, दिवस सुखाचे यावे. हेच मागणे मागावे, हो हेच मागणे मागावे, हेच मागणे मागावे, हो हेच मागणे मागावे. हो हो, हे शक्य आहे. परिवर्तन शिक्षणातूनच समृद्धीकडे. विठ्ठल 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 विठ्ठल.
हे खुशीत या माऊली तुझ्या पायरी ठेवतो माझा.